हे तुम्हाला निष्ठुर वाटू शकतं. अनेक प्रयोग झालेत जिथे काही गोष्टी केल्या गेल्या, ते लोक पुन्हा पुन्हा एकत्र आले. हे एका निश्चित उद्देशाने केलं गेलं होतं. ते वेगळ्या पद्धतीने बांधले गेले होते.
नमस्कारम सद्गुरू. सध्या हयात नसलेल्या आपल्या प्रियजनांच्या ऊर्जेचा अनुभव घेणं शक्य आहे का?
तर तुमचे लोकांशी असलेले संबंध हे एकतर शरीराचे किंवा मनाचे, थोडेसे भावनिक किंवा या तिन्हीचं मिश्रण असतं, नाही का? असं आहे की नाही? तुमच्या जीवनातले सगळे संबंध तुम्हाला कितीही जवळचे असले तरीही, कितीही आपुलकीचे वाटले तरी, तुम्ही त्यांना एकतर तुमच्या मनात थोडंफार ओळखता किंवा भावनांमध्ये जाणता किंवा शरीरामध्ये. तर ह्या तीन मार्गांनीच तुम्ही त्या व्यक्तीला ओळखता, हो ना? या तीनही गोष्टी त्यांनी इथेच सोडल्या आहेत आणि गेलाय. त्याच्याशी तुमचा काही व्यवहार उरला नाहीये, त्याच्याशी काहीच देणं घेणं राहिलेलं नाहीये. लोक नेहमी बोलण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या पितरांशी, माध्यमांशी, हे ते. आणि मला माहितीये खूप पूर्वीपासून त्यांनी जाहिरात केली आहे की जेव्हा तुम्ही मराल तेव्हा वर स्वर्गात तुम्ही तुमच्या कुटुंबियांना भेटाल. लोक तुम्हाला हे सांगतायत की नाही? ही एक सर्वात भयंकर गोष्ट आहे लोकांना सांगायची की जेव्हा तुम्ही मराल स्वर्गात तुमचं अख्खं कुटुंब वाट बघत असेल तुमच्या स्वागतासाठी. हेच कारण आहे की लोक सगळ्या प्रकारच्या गोष्टी करतायत स्वर्गात जाऊ नये म्हणून. पहा, आता हे कदाचित तुम्हाला निष्ठुर वाटू शकतं, पण मला हवंय की तुम्ही जीवनाकडे जसंच्या तसं पाहावं. तुम्हाला परिकथेत राहायचंय तर ते तुमच्यावर आहे. तुम्हाला तिथे राहायचंय का? तुम्हाला ॲलिससारखं जगायचंय का? तर ते तुमच्यावर आहे. कारण स्वतःला बदलायचं असेल तर तुम्ही सत्य ते आहे तसं जाणलं पाहिजे, नाहीतर तुम्ही बदलणार कसं? तुम्ही सत्याला सामोरे गेला नाही, ते जसं आहे तसं, तर त्या पलीकडे जाण्याचा प्रश्नच तुमच्या जीवनात उद्भवत नाही, नाही का?
स्पष्टपणे हे पहा. तुमच्या जीवनातली सर्वात प्रिय व्यक्ती घ्या आणि कृपया काळजीपूर्वक तपासा. या व्यक्तीबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? तुम्ही कदाचित थोडंफार त्याचं शरीर जाणलं असेल, पूर्णपणे नाही, फक्त थोडंसं. कदाचित त्यांचं थोडंफार मन जाणलंय, थोडंसंच, पूर्ण नाही. कदाचित तुम्हाला त्या भावना प्रमाण माहिती आहेत. या पलीकडे तुम्हाला या व्यक्तीबद्दल काय माहिती आहे? काहीतरी? काहीच नाही, नाही का? म्हणजे तुम्ही इतकंच खोलवर पोहोचू शकता त्या व्यक्तीच्या भौतिक शरीर, मन, भावना या तीनही गोष्टी गळून पडतात जेव्हा ते मरतात. एकदा का ते गेले की त्यांच्याशी तुमचा काहीच संबंध राहत नाही. त्यांना तुमच्याशी काही देणं घेणं नाहीये किंवा त्यांना तुमच्यासोबत काहीही करायचं नाहीये. जर हे संबंध मन, भावना आणि शरीर यांच्या सीमांपलीकडे गेलेत तरच ती नाती जोडलेली राहतात. असे अनेक प्रयोग झालेत जिथे काही गोष्टी केल्या गेल्या. हे पाहिला की दोन लोक पुन्हा पुन्हा एकत्र आलेत सातत्याने. हे एका ठराविक उद्देशाने केलं गेलं, फक्त गंमत म्हणून नाही, भावनेसाठी नाही, तर एका निश्चित उद्देशाने केलं गेलं, काही गोष्टी पूर्ण करण्यासाठी. तर ते लोक पुन्हा पुन्हा परत आले एकत्र. पण ते केलं गेलं आणि त्यांना वेगळ्या प्रकारे बांधलं गेलं, भावनात्मक किंवा मानसिक आणि शारीरिक पातळीवर नाही, तर पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने. जर यापेक्षा वेगळ्या गोष्टीचा स्पर्श झाला नाहीये, एकदा का शरीर संपलं की या व्यक्तीशी तुमचं काहीच देणं घेणं नाहीये, कारण सर्व काही फक्त इथंच राहतं. सजग मन आणि शरीर संपणं म्हणजे तुमचा त्या व्यक्तीशी संपर्क तुटलाय. पहा, एखाद्याला स्मृतिभ्रंश झाला तर त्याला कळत नाही की आपली पत्नी कोण आहे किंवा मुलं कोण आहेत किंवा आणखी काही, नाही का? फक्त मन नष्ट झालंय म्हणून. हे असं आहे की नाही? शरीराला स्वतःची स्मृती असते, ते ओळखू शकतं थोडंफार, पण तरीही तितकं नाही. फक्त मन नष्ट झालंय म्हणून आता ते तुम्हाला ओळखत नाहीत. सगळं संपतं आणि मृत्यूनंतर ते तुम्हाला ओळखतील असं वाटतंय का? कृपया स्वतःला फसवण्यापेक्षा याकडे प्रामाणिकपणे पहा. तर तुमचा लोकांशी संबंध फक्त इतकाच आहे, शारीरिक, मानसिक, भावनिक. एकदा का एखाद्याने शरीर सोडलं की या गोष्टींचा काहीच संदर्भ राहत नाही, तर तुमचा त्यांच्यासोबत व्यवहार संपलाय. बरं का? येशूनी असं म्हटलंय, मेलेल्यांना तिथेच सोडून द्या. हे अगदी निष्ठूर आणि उर्मट वाटतं, नाही का? कोणीतरी म्हणतंय माझे वडील वारलेत, मी त्यांना पुरून येतो, आणि हा माणूस म्हणतोय मेलेल्यांना तिथेच सोडून द्या. एखादी हळवी व्यक्ती हे बोलेल असं वाटतंय का तुम्हाला?
तो तसा वाटतोय का? पहा, नुकतंच तुम्ही स्वतःच्या वडिलांना गमावलंय. तुम्ही जाऊन खूप भावूकपणे विचारताय, स्वामी, मी माझ्या वडिलांना मुठमाती देऊन येतो, मेलेल्याला तिथेच राहू दे, तू माझ्याबरोबर चल. हे एका हळव्या व्यक्तीचं बोलणं वाटत नाही, नाही का? पण जो सत्याच्या संपर्कात आहे त्याला माहितीये काय करायचं आणि काय नाही, बस इतकंच. तर जेव्हा लोक मरतात आपण काय करू शकतो? आता काय करू शकतो हे तुमच्याबद्दल आहे की त्यांच्याबद्दल? जर तुमच्याबद्दल आहे तर एक बाब आहे, जर त्यांच्याबद्दल आहे तर वेगळी बाब आहे. आपण त्यांच्यासाठी सुद्धा काही करू शकतो एका ठराविक कालावधीत, जर ते एका विशिष्ट प्रकारे मरण पावले असतील तर. तुमच्याबाबत जेव्हा कोणी निघून गेलाय, तुमच्या जवळचा एखादा गेलाय, स्वाभाविकपणे तुमच्यासोबत हे घडतं, पण लोक याला टोकाचं बनवतात. जेव्हा तुमच्या जवळचं कोणीतरी मरतं, जे काही हळुवार क्षण आहेत त्या व्यक्तीबाबत ते परत येतात आणि वाटतं, अरे ते कसे होते. नाहीतर काही क्षण आठवून म्हणतात, अरे मला हे करायला हवं होतं, पण मी त्यांच्याशी असं वागलो, मी त्याला फसवलं, मी असं केलं, तसं केलं, बरं का. आता एखादा मेलाय, जेव्हा एखादा मरतो, जर तुम्ही या मृत्यूमुळे स्वतःचं जीवन विकसित करू शकलात तर ते सुंदर आहे. कारण एखादा मरतो तेव्हा परिस्थिती एका ठराविक प्रकारे तीव्र बनते. कारण कोणत्याही गोष्टीचा अचानक झालेला विरह तुमच्यासाठी एक तीव्र परिस्थिती निर्माण करतो, नाही का? ते क्षण अद्भुत असतात. त्या क्षणांचा उपयोग तुम्ही स्वतःच्या वाढीसाठी करायला हवा. तर या कालावधीत तुम्ही कोमलता, हळूवारपणा जपला पाहिजे आणि स्वतःच्या नश्वरतेकडे सुद्धा पहा.